36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मनोज पाटील जरांगे यांच्या आरक्षणाच्या लढ्याला यश आल्यानंतर आणि राज्य सरकारने मराठा समाजाला आरक्षण जाहीर झाल्यानंतर गंगापूर लासूर स्टेशन येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे पंचक्रोशीतील सकल मराठा समाजाच्या वतीने सकाळी 10:30 वाजता आनंद उत्सव साजरा करण्यासाठी आणि विजय मिरवणुकीसाठी एकत्र आले होते. सकल मराठा समाज एकत्र आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाके फोडण्यात आले. सकल मराठा समाजाने मुख्य रस्त्यावर एकत्र येत पुन्हा फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली आहे. तसेच एकमेकांना पेढा भरवत आनंदोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला आहे. मुख्य रस्त्यावर फटाक्यांची लड लावल्यानंतर जोरदार घोषणा चालू असतानाच एक ॲम्ब्युलन्स आली असता ती फटाक्यांच्या पेटती लड विझवून ॲम्ब्युलन्सला गर्दी हटवून रस्ता मोकळा करून देण्यात आलाय. दरम्यान लासूर स्टेशन शहर जय भवानी, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो अशा गगनभेदी घोषणांनी आसमंत दुमदुमून गेला होता. त्यामुळे सकल मराठा समाजाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. विशेष म्हणजे सकल मराठा समाजाबरोबर ओबीसी समाज आणि इतर समाज बांधव यावेळी या मराठा आरक्षणाच्या विजयी मिरवणुकीत सहभागी झाले होते.
पासून सुरू असलेला हा मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आज ही पहाट, आजची जी पहाट आहे, सुवर्ण पहाट आहे मराठा समाजासाठी. कारण गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे 1982 पासून तर 2014 पर्यंत आणि आजपर्यंत अनेक आंदोलन झाली. अनेक मराठा तरुणांनी, युवकांनी आरक्षण मराठा समाजाला मिळावं यासाठी आपलं बलिदान दिलं. परंतु मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वात हा लढा तीव्र केल्यानंतर आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य करत आज मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालेलं आहे आणि यामुळे सबंध मराठा समाजामध्ये अत्यंत उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. म्हणून सर्वप्रथम मनोज जरांगे पाटील यांचं सर्व मराठा समाजाच्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन. आणि ज्या सरकारने म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांचं देखील संबंध मराठा समाजाच्या वतीनं सर्व आम्ही या ठिकाणी अभिनंदन, धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.